काका कसं वाटतंय?
एकदम मस्त, छान वाटलं तुम्ही आले, बरं वाटलं.
आणि आता गणेश उत्सव पण चालू आहे, गणपतीचं आगमन झालेलं आहे, कसं वातावरण आहे घरात?
हम्म. हम्म. छान छान आनंदी वातावरण आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो आज चाललेलो आहे जरा बाहेर, पूजेचे मामा जरा आजारी आहेत, त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, तर त्यांना पाहायसाठी जाणार आहे आम्ही. तर आज तिकडं पण जाणार आहे आणि त्याच्यानंतर आमचे पूजाची मैत्रीण आहे ऋतुजा, तिच्या इकडं पण जाणार आहे आम्ही. पूजा पण आहे आज सोबत. हे काय आज लवकरच आलेले आहे पण.
हाय, चला आम्ही चाललोय आता ऋतुजाकडे पण जाणार आहे आणि मामा पण माझ्या आजारी आहेत, त्यांना पण बघायला चाललोय. तर चला
तर चला मित्रांनो जातो, टाईम झालेला आहे. परत मंडळाच्या आरतीसाठी पण यायचे घरी, पण आरती वगैरे करायला. आयुष पण आज घरी, आयुष काय आज कुठं गेलेलं नाही. बघा मित्रांनो बाप्पाची लायटिंग वगैरे डेकोरेशन कसं वाटतंय मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो जातो आम्ही पटापट, कारण हॉस्पिटलमध्ये तिथं टायमिंग आहे काहीतरी, त्यांना पाहायचा पण बघतो त्यांना आणि किती वेळ लागतोय किती वेळ नाही अजून तिथं ऋतुजाच्या इकडं पण जायचं आहे, तिकडनं आल्याच्या नंतर न घरी पण जायला लागेल खाली. मंडळाचे सगळे कार्यकर्ते वगैरे येणार आहेत नऊ साडेनऊ वाजेपर्यंत, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
तर हाय मित्रांनो, आज मी चालले ऋतुजाकडं, तिच्या घरी चालले बाप्पाच्या पाया पडायला. तिने रात्री मेसेज केलता आणि सकाळीपासून पण चालूच आहे या म्हणून चालले मी. आणि अहो पण आहेत सोबत. आणि कार्तिक आणि लाडूला नाही चालवलंय, ते आज वैतागलेत फिरून फिरून, रोज रोज पण आमच्या बरोबर इकडं तिकडं फिरतच असतात, त्याच्यामुळे आज तेच स्वतः म्हणायला लागले मम्मी पप्पा तुम्हीच जाऊन या, आम्हाला नाही यायचंय.
शाळेचे पोरं बघ ना काय करतात.
तर ते दोघं पण नाही आलेत, घरीच थांबले. आम्ही चाललोय आणि तिथून तिला भेटून मामाची तब्येत पण बरी नाहीये, ते पण हॉस्पिटलला आहेत, त्यांना पण बघायला जाणार आहे आम्ही. मराठा आरक्षण आहे मित्रांनो बघा.
कुठं आले रे,
हॉस्पिटलला
कुठं जायचं?
हॉस्पिटलला जायचं.
तर चला मित्रांनो आलेलो आहे आता आम्ही इथं हॉस्पिटलला. हो का, जातो आता त्यांना भेटतो आणि निघतो आम्ही, कारण परत मंडळाकडे पण जायचे.
चला चाललोय आता मामांना भेटायला, बघूया मामाची तब्येत कशी आहे.
मित्रांनो कसं आहे हॉस्पिटल, लई दिवसातून आले हॉस्पिटलला. ही पूजा पण आहे सोबत.
मित्रांनो इथं बघा छान असा बाप्पा आहे.
ट्रॅफिक पण भरपूर आहे.
पाऊस पण पडतोय.
बघा मित्रांनो कसं एक नंबर डेकोरेशन केलेलं आहे.
बघा खूप छान बाप्पा आहे.
तर मित्रांनो निघालेलो आता हॉस्पिटल मधनं, आता चाललेलो आहे ऋतुजाच्या इकडे. ऋतुजाने पूजाला फोन केले होते की आमच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला या या या. सकाळपासून दोन तीन फोन केले तिने, त्याच्यामुळं आता आम्ही पण चाललोय तिच्या इकडं. तिच्या मामाला आता बघितलं हॉस्पिटलमध्ये, त्यांची तब्येत वगैरे व्यवस्थित आहे. तिथं काय ब्लॉग नाही घेता आला कारण बरेच पेशंट होते आजूबाजूला, त्याच्यामुळे दाखवता नाही आलं तुम्हाला. पण उद्या घरी येणार आहेत ते, डिस्चार्ज आहे त्यांचा उद्या. तर उद्या घरी आले की तुम्हाला नक्की दाखवतो मी. तर मित्रांनो जातो आम्ही आता ऋतुजाच्या इकडं आणि बघतो आता ऋतुजाचं कसं काय गणपतीचं डेकोरेशन वगैरे. तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा.
तर मित्रांनो आता हॉस्पिटलमधून निघालोय आम्ही, आता जाणार आहे ऋतुजाकडं. आणि पोरांचे सारखे फोन चालू आहेत, मम्मी कधी येणार आहे कधी येणार आहे. घरी बाप्पांची आरती पण घ्यायची आहे, त्याच्यामुळे आम्ही काही जास्त वेळ थांबणार नाही, थोड्या वेळ थांबणार पाच दहा मिनिटं आणि लगेच निघणार आहे. तर बघूया तिच्या तिने कसं बाप्पाला बसवलंय आणि कसं डेकोरेशन आहे तिचं. तर तुम्हाला पण नक्की दाखवतो, तुम्ही पण बघा नक्की आणि सांगा कमेंटमध्ये कसं वाटतंय.
कुठं आलेले रे? हा
ऋतुजाच्या इकडं.
कसं आहे ऋतुजाचं डेकोरेशन, एक नंबर केलेले. काका कसं वाटते?
एकदम मस्त, छान वाटलं तुम्ही आले, बरं वाटलं.
आणि आता गणेश उत्सव पण चालू आहे, गणपतीचं आगमन झालेलं आहे, कसं वातावरण आहे घरात?
हम्म. हम्म. छान छान आनंदी वातावरण आहे. आनंदी आनंदी.
ऋतुजा तुला कसं वाटतंय?
मला तर खूप आनंद झालेला आहे बाप्पा आले तर. दहा दिवसांचा आनंद आहे, पण वर्षभरासाठी आनंद देऊन जातो बाप्पा.
तर मित्रांनो, ऋतुजाच्या इकडं गेलो होतो आम्ही. छान बाप्पाचं दर्शन वगैरे झालं आणि डेकोरेशन पण ऋतुजाने यांनी खूप छान केलं होतं. आज अं, माझ्या हातून खास त्यांनी आरती वगैरे करून घेतली. आरतीचे पण मी व्हिडिओ टाकतो याच्यामध्ये. आरतीचा मान दिला मला, त्याच्याबद्दल ऋतुजा आणि त्यांच्या फॅमिलीचे खूप खूप धन्यवाद.
Ganpati Bappa मंगल मूर्ती मोरया. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नखचित फरातच गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
आणि खूप छान अशा आनंदी वातावरणात आरती वगैरे झाली. थोड्या वेळ गप्पा मारल्या. आता निघालो आम्ही घरी. खूप भूक लागलेली आहे आणि अजून घरी पण घरच्या गणपतीची आपल्या बाप्पांची आरती वगैरे बाकी आहे. मंडळावरून पण पोरांचे फोन चालू आहेत, कुठं आहे काय आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे. पाऊस पण चालू झालाय जास्त आणि आज मनोज दादा जरांगे मुंबईला जात असल्यामुळं हायवेला पण जाम ट्रॉफिक होती, त्याच्यामुळं थोडा उशीरच झालाय. आता चाललेलो आहे आम्ही ऑन the vetch आहे. पुढं दाखव.
तर मित्रांनो, आलेलो आहे आताच आम्ही घरी. खूप उशीर झालाय, नऊ वाजलेत आता, सव्वा नऊ झालेत. आणि हे चाललेत आता मंडळाकडं. मला पण म्हणत होते चल चल, पण मला ना लय झोप आली आहे, त्याच्यामुळे मी नाही जाणार आता. मी जाते आणि झोपते. हे चाललेत आता मंडळाकडं. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. Bye, good night.
तर मित्रांनो, चला आता मी जातो खाली मंडळाकडे. पोरांचे फोन चार पाच फोन झाले का तू आला नाही, अजून आला नाही. तर आरती वगैरे होती आज, पण आज थोडासा टाइम झाला. चालते मग आता त्याला काय आहे, थोडा झालाय टाइम. पूजा चालली आता घरी. मी जातो पोरांकडं, बघतो आता पोरं कोण कोण आहे कोण कोण नाही, तुम्हाला दाखवतो. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आलेलो आहे आता तिथं. अजून कार्यकर्ते तर कोण नाही आले, आम्ही दोघंच आहे. बाकीचे कार्यकर्ते जेवायला गेलेले आहेत. आज बघा छान असे बाप्पाचं डेकोरेशन कसं वाटतंय. तर मित्रांनो, काल जरा लाईटचा प्रॉब्लेम झाला होता आमच्या, त्याच्यामुळे लाईट बंद होत्या, पण आज केल्यात चालू. तर चला मित्रांनो, येते ते पोरं पोरं आलं की परत तुम्हाला दाखवतो. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
मंडळाचे कार्यकर्ते.
एवढेच मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते. दोन वाजले तरी बघा एकटा फाकड्या नडत अख्ख्या मंडळाला.
हा बघा.
याला झोप काय अजून परसू बाळा अजून जागाची. तर मित्रांनो, आलेलो आहे आत्ताच घरी, खूप टाईम झाला आहे. आता वाजले तर रात्रीचे पावणे एक वाजलेले आहेत. बराच वेळ गेला मंडळामध्ये बसलो होतो. सगळी पोरं पण येते, सगळी झोपलेली आहेत आता घरातली. तर चला मित्रांनो, इथंच आता ब्लॉग एंड करतो. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही ब्लॉग डेली पाहत जा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा आणि बेल आयकॉनवर टॅप करायला विसरू नका.